मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी, औषधी वाटप व रक्तदान शिबिर. दिव्यनारी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून चोखाळा येथे हनुमान मंदिरमध्ये गणेश उत्सव निमित्ताने मोफत सेवा, आरोग्य आणि नेत्र तपासणी व औषधी वाटप आणि रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित करण्यात आले. ज्या खेडेगावामध्ये सोयीसुविधा नाहीत, सरकारी दवाखाना जवळ नसल्याने लोक तिथे जाऊ शकत नाहीत, अशा गावांमध्ये लोकांचे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असते. खाजगी दवाखान्यात पैशांच्या अभावाने अशा लोकांची फसवणूक केली जाते. हे होऊ नये म्हणून संस्था अशा भागात जाऊन मोफत आरोग्य तपासणी, मोफत औषध वाटप व योग्य वैद्यकीय सल्ला या सेवा देण्याचे कार्य प्रामाणिकपणे करते. गावातील वयस्कर लोकांमध्ये मोतीबिंदू मोठ्या प्रमाणात दिसून येत असल्याने तसेच लहान मुलांना डोळ्यांचे आजार आढळून येत असल्याने संस्थेमार्फत योग्य पद्धतीने मोफत नेत्र तपासणी व मोफत औषधे या सेवाही दिल्या जातात. महिलांसाठी योग्य तपासणी व सेवा महिला तज्ज्ञ डॉक्टर यांच्याकडून दिली जाते व योग्य मार्गदर्शन केले जाते. रक्तदान हेच श्रेष्ठ दान लक्षात घेऊन मोफत रक्तदान शिबिर आयोजित करून मोठ्या प्रमाणावर रक्तदानाची सेवा संस्थेमार्फत राबवली जाते. अशा प्रकारे समाजातल्या लोकांना योग्य ती वैद्यकीय सेवा संस्थेमार्फत दिली जाते. Prime hospital doctor Saurabh Rokade, M B B S, M D Bhandar यांच्यामार्फत उपलब्ध सुविधा. पोटविकार, मधुमेह, हृदयविकार, हायपर टेन्शन कॅम्पमध्ये बीपी, शुगर परामर्श व सामान्य तपासणी, मोफत सेवा व औषधी वाटप करण्यात आले. किमया मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रामटेक नेत्ररोग तपासणी व औषधी वाटप करण्यात आले. एकदंत क्लिनिक डॉक्टर करण अहिरकर डेंटिस्ट यांच्यातर्फे दात दाढ तपासणी करण्यात आली आणि मार्गदर्शन सुद्धा करण्यात आले. रक्तदान शिबिर समर्पण रक्तपेढी भंडाराच्या वतीने रक्तदान हे श्रेष्ठ दान अशा प्रकारे कार्यक्रम दिव्यनारी सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा कामिनी हटवार यांनी डॉक्टरांच्या सहकार्यातून कार्यक्रम पार पडला. सर्वप्रथम श्री गणेशाचे पूजन करून छत्रपती शिवाजी महाराज आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला माजी सरपंच कोदामेंढी भगवानजी बावनकुळे, उपसरपंच चोखाळा तंटामुक्ती अध्यक्ष माधवराव हटवार, लच्छीरामजी हटवार, खुशालजी शाहू, ईश्वर हटवार, ब्लड डोनर पुरुषोत्तम आंबिलढुके, वैभव पडोळे, चैनेश्वर पडोळे, अश्वजित मेश्राम, सुजाता मनेकिरी माने मनेकिरी भैया, रत्नदीप हटवार, विशाल शेलोकर, गजानन हटवार, लालू पिसे, नितेश डेंगे, आदिनाथ हटवार, अमित हटवार, आकाश डोंगरे, अजित किरपान, अमोल किरपान, मंगेश हटवार, खुशाल साहू, निलेश बावनकुळे, दशरथ वैरागडे असे बावीस पुण्यवान यांनी रक्तदान हे श्रेष्ठदान असल्याचा मान मिळवला. दिव्यनारी सोशल फाउंडेशन अध्यक्ष कामिनी हटवार, उपाध्यक्ष स्वाती वैरागडे, सचिव रोशनी हटवार, सदस्य वैशालीताई निमकर, सीताबाई शाहू, रेखा हटवार, लता पानतावणे, शालू निमकर, अर्चना हटवार, नीलावती वैरागडे यांनी गावातील तीनशे लोकांनी आरोग्य शिबिर तपासणी व मोफत औषधींचा लाभ घेण्यात आला. सोबतच महाप्रसाद वितरण करण्यात आले. दिव्यनारी सोशल फाउंडेशन अध्यक्ष कामिनी हटवार यांनी सर्व डॉक्टर्स साहेबांचे आभार मानले. City India news.